आपण पाहतात Gaon Darpan 24 news. वेलोण्याची रथयात्रा रद्द, कोरोनामुळे प्रशासनाने परवानगी नाकारली. नागपूर जिल्हा प्रतिनिधी ललित खानवे यांनी दिलेल्या माहितीनुसार नरखेड तालुक्यातील बेलोना येथील श्री दत्त जयंती निमित्ताने बजरंगबलीची 3 दिवस रथयात्रा आयोजित केली जाते. कोरोना संक्रमणामुळे या रथयात्रेला प्रशासनाने परवानगी दिली नाही, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी नागेश जाधव यांनी दिली. त्यामुळे रथयात्रा रद्द करण्यात आली आहे. ही माहिती मंदिर विश्वस्त, ग्रामपंचायत पदाधिकारी व नागरिकांनी दिली. या संदर्भातील माहिती देण्यासाठी बेलोना येथील राम मंदिरात नुकतीच सभा पार पडली. यात उपविभागीय पोलीस नागेश जाधव यांनी व तसेच ठाणेदार जयसिंग मिरासे, उपनिरीक्षक बी देशमुख व ग्रामपंचायत पदाधिकारी व सदस्य, मंदिर विश्वस्त आयोजक जिल्हा प्रशासनाच्या आदेशाची विस्तृत माहिती Gaon Darpan news channel चे नागपूर जिल्हा प्रतिनिधी ललित खानवे यांनी दिली. जिल्ह्यात कलम 144 लागू करण्यात आली. ग्रामपंचायत प्रशासनाने व रथयात्रा समितीने गावात दवंडी देऊन व ठिकठिकाणी पत्रके लावून ही रथयात्रा रद्द झाल्याची माहिती सर्व जनतेस व नागरिकांनी द्यायला सुरुवात केली आहे. गावात बाहेरगावहून कोणाच्याही घरी अनोळखी व्यक्ती येणार नाहीत याची काळजी घ्यावी, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. 29 ते 31 डिसेंबरपर्यंत या काळात बाहेरगावातील नागरिकांनी बेलोना येथे येण्यास प्रवेशबंदी करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस प्रशासनाने स्पष्ट केली आहे. मंदिरातील पूजा व आरती करण्यास फक्त 5 व्यक्तींच्या उपस्थितीत केली जाणार असल्याची माहिती दिली आहे. भाविकांनी दुरून दर्शन घ्यावे तसेच मंदिर परिसरात गर्दी करू नये, असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले गेले. या रथयात्रेला परवानगी नाकारण्यात आली असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी नागेश जाधव यांनी दिली आहे.